डोक्यापाशी बॉल हे घे, चल. हां, इकडे बघ, चल उठ उठ, तिथंच नको, तिथं नाही, इकडे घे बॉल घे. अरे देवा, काय करती? ए, लागून घेऊ नको, लागून घेऊ नको, लागून घेऊ नको फक्त. अरे बापरे, इथं कांगारूच्या वरती कांगारू झाली कडे. अरे मेस्सी खतरनाक विषय. ब्राउनी फुटबॉल प्लेअरच बनायचं राहिलेस आता फक्त. इकडे घे, चल तिकडे टाकतो, घे चल. हॅट. चल खेळ. ए, त्याला बॉल घ्यायचा आहे. ब्राउनी त्याच्या फिसकती आता, जाऊन बसलं बिचारा गरीब. नाकाने हां शिफ्टी नाकावर मार तिच्या, म्हणजे उठन ती. हां बरोबर बरोबर, हां राईट, मार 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 मार, बरोबर, हां शाबाश, बरोबर आहे तुझं. ते उठते बघ आता वैतागून, मग तुला बॉल घ्यायला मोकळं. घे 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 घे, चल घे घे. अयो ए ब्राउनी, खेळतंय ना ते चांगलं, खेळ रे बाळा. फिसकती त्याच्यावर तो का आता ते त्याला बी ना. <laughs> ए कांगारू शाबास, ए माझं कांगारू, अरे बाहेर घेऊन ये, इकडं आण, इकडं आण, चल चल इकडे इकडे मार, इकडे मार, इकडे मार, इकडे मार, चल चल पटकन. हां खेळते वर्ग, कॅमेरा फिरून देत नाही. काय बघू? ओ हो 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 माझं घे घे, चल घे, धर. हा <laughs> सोड की, ते कसं पॅक धरलंय. चल खेळायला उठ.
cat शाबाश. शंभूला बॉल लय आवडतो तो खेळायला. तिकडे कुठं आहे शंभू? इकडं मार, इकडं मार, चल माझ्याकडे मार. तिकडं नाही रे बाळा. हां, इकडे इकडे येऊ दे. शाबाश, चल चल, मस्त व्यायाम पण होतोय, खेळ चल. बरोबर, मी मारू का? हे घे. इकडं आण, इकडं आण, इकडं आण, इकडं आण. अरे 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 अरे, शाबाश. अरे खाली नको लावतो, मी तिकडे देतो. हे घे. बरोबर बरोबर, चल, मस्त आहे. हां, थकला का? बस झालं, बस बस. कुणाची इच्छा आहे अजून खेळायची? थांबा, याचे लॉक तुटलेत, चला. हम्म.